अ, नमस्कार, आपण सध्या आहोत नेर्ले या गावात. या ठिकाणी काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. सर नमस्ते.
नमस्कार सर.
अ, शिराळा विधानसभा मतदारसंघात नेर्ले गाव येते.
बरोबर.
या नेर्ले गावात तुमच्या माध्यमातून कसं प्रचार रणनीती असणार आहे याच्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीचा आयुष्यमान भारतचा तालुका अध्यक्ष जयदीप कदम. आज आम्ही सम्राट बाबा महाडिक बाबांच्या नेतृत्वाखाली ह्या तालुक्यामध्ये काम करतोय आणि आम्ही उमेदवारी मागितली असताना सम्राट बाबांच्या नेतृत्वाला बाबांनी उमेदवारी मिळाली नाही, परंतु पक्षश्रेष्ठींचा आदेश प्रमाण मानून आम्ही सन्माननीय सतीश देशमुख भाऊ यांना बाबांना पाठिंबा दिला. त्यामुळे आम्ही बाबांच्या नेतृत्वाखाली सतीशबाबांचा प्रचार करतो.
तुमची रणनीती काय असणार की बाबा येणाऱ्या शिराळा विधानसभा आमदार व्हावासाठी तुमची रणनीती काय असणार?
ह्या तालुक्यामध्ये काम करत असताना अठ्ठेचाळीस गावामधील जवळजवळ पन्नास टक्के मध्ये आमच्या वाळव्या तालुक्यातील अठ्ठेचाळीस गाव आहे ती आणि सत्तूभाऊंची पन्नास टक्के वरतं मतं आहेत शिराळा भागामध्ये. त्यामुळे इथं एकाच एक लढत होणे महत्त्वाचं होतं, कारण ज्यावेळी आम्ही अपक्ष अर्ज भरला तेव्हा विरोधकामध्ये खुशी होती. त्यामुळं ज्यावेळी सम्राट बाबांनी पाठिंबा दिला भाऊसनी, त्या टायमाला विरोधकांच्या मध्ये एक अस्वस्थ निर्माण झालेली आहे. त्यामुळं आम्ही प्रामाणिकपणे सतीश भाऊंचं आम्ही काम करणार आहे.
तर विरोधकांचं असं म्हणणं आहे की सत्यजित देशमुख हे विद्या म्हणजे मतदारसंघात कधी फिरकले नाहीत, याबद्दल तुम्ही कसं बघताय?
सत्यजित भाऊ आमदार नसताना सकट ह्या भागामध्ये त्यांनी देशमुख साहेबांच्या माध्यमातून भरपूर निधी दिला. वीस वर्ष शिवाजीराव देशमुख साहेब सत्तेत होते, त्यामुळे ह्या भागामध्ये त्यांचा निधी भरपूर आलेला आहे. त्यामुळे विरोधकांच्या भूलथापाला न बळी पडता आम्ही योजना ही सक्षमपणे सर्व तळागाळामध्ये पोहोचवण्याचा.
धन्यवाद. आता शेतकऱ्यासाठी योजना ज्या आलेल्या आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शेतकऱ्यांच्या विषयी सर प्रामाणिक मत म्हणला तर ह्या भागामध्ये पूर्णपणे आमचा ऊस पट्टा आहे आणि ऊस पट्टा असताना इथले सगळं आर्थिक चलन हे ऊस पट्ट्यामध्ये कारखानदारीच्या पैशाच्या माध्यमातून इथं चाललं जातं. परंतु एक रकमी एफ आर पीच्या माध्यमातून ह्या कारखान्याने एकतीसशे रुपये दिले, पण माळेगाव कारखान्याने सोमेश्वरी कारखान्याने छत्तीस रुपये दिला. प्रति रिकव्हरी दोनशे पंच्याण्णव रुपये दर असताना नऊ पॉईंट रिकव्हरीला जर हे कारखाने छत्तीस तर बारा रिकव्हरीला कमीत कमी आमचे अजून त्यांच्याकडे सहाशे रुपये बाकी आहे ती. त्यामुळे ह्यांच्या कारखान्यापणे आमचा शेतकरी वर्ग नाराज आहे, कारण बी बियाणाला दुसरा हप्ता निघतो तेही यांनी आम्हाला पैसे दिलेले नाही. ती तिसरा हप्ता आमचा दिवाळीचा असतो. ह्या लोकांनी आमची दिवाळी कडू केली, परंतु बहीण लाडकीच्या माध्यमातून, पी एम किसानच्या माध्यमातून आणि तुम्हाला उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून तीन टाक्या फ्री दिली असताना आमची दिवाळी या सरकारनं खरंच अत्यंत चांगली केलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस यांच्या भूलपद न पडता सर्वसामान्य माणूस भारतीय जनता पार्टीच्या मध्ये प्रामाणिक राहील एवढं मला माणसाच्या चेहऱ्यावरून आनंद व्यक्त होतोय. त्यामुळे मी एवढं सांगू इच्छितो.
लाडक्या बहिणीचा प्रभाव ह्या मतदारसंघात पडेल असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के सर पडणार, कारण की आज पातूर कायम जाहीरनाम्यामध्ये आश्वासन असायची की आम्ही कर्जमाफी देऊ, आम्ही बाबांनी एवढा निधी देऊ, परंतु ह्याने बिन आश्वासन देता डायरेक्ट शेतकऱ्याच्या म्हणजे महिलांच्या खात्यावरती डायरेक्टमध्ये साडेसात हजार रुपये ॲडव्हान्समध्ये दिलेले आहेत. त्यामुळे हे सरकार कुठंतरी पारदर्शक कारभार करतंय आणि लोकांना वचनफळ जागतंय. त्यामुळं हे जो विरोधक कोर्टात गेलते की बहीण लाडकी योजना बंद व्हावी कारण सरकार अडचण देईल, परंतु आता हिने महालक्ष्मी योजना ही आणलेली आहे तीन हजार रुपयाची. आता कुठलं सरकार पैसे तुमच्याकडे येणार आहे महाविकास आघाडीकडे? त्यामुळं काहीतरी लोकांना चुकी सांगायचं आणि दिशाभूल करायची. त्यामुळं ह्या सरकारच्या महाविकास आघाडीच्या सरकारला लोक बळी न पडता भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सक्षमपणे उभे राहतील एवढा माझा विश्वास आहे.